जोडीदाराची साथ म्हातारपणात किती महत्त्वाची असते. जीवनाच्या प्रवासात जेव्हा केस पांढरे होतात, हात थरथरू लागतात आणि डोळ्यांची चमक मंदावते, तेव्हा माणसाला सर्वात जास्त ज्याची गरज भासते ती म्हणजे साथ, जोडीदाराची साथ. लहानपणी आपण स्वप्न पाहतो, शिक्षण, करिअर, लग्न, घर, मुलं. या सगळ्या धावपळीत एक गोष्ट नकळत तयार होत राहते, ती म्हणजे बंध, ज्याच्याबरोबर आपण आयुष्याचं ओझं आणि आनंद दोन्ही वाटतो, तोच नंतर आपल्या म्हातारपणाचा आधार बनतो. आयुष्याच्या सुरुवातीला आपण दोघं मिळून संसार घडवतो, एकमेकांच्या स्वप्नासाठी झटतो, लहान मोठ्या गोष्टींवर भांडतो, पण पुन्हा एकत्र बसून हसतो, कारण अंतर्मनात आपुलकी असते. हळूहळू काळ पुढे सरकतो, मुलं मोठी होतात, घरात गडबड असते, लग्न होतात, सणवार साजरे होतात आणि आपलं घर पुन्हा एकदा रिकामं होऊ लागतं. मुले आपल्या संसारात व्यस्त होतात आणि आपल्या हक्काचा वेळ कुणाकडेच उरत नाही. त्यावेळी त्या शांत घरात फक्त 2 कप चहा आणि 2 नजरा, तेच आपले जग बनते. जोडीदाराची साथ म्हणजे फक्त शारीरिक उपस्थिती नव्हे, ती असते मनाचे सांत्वन, एकमेकांच्या डोळ्यात शांततेचा आधार. तो अनुभव असतो, तो बोलला नाहीस तरी मला तुझं सगळं कळतं. आजारपणात पाणी देणारा हात, मन खिन्न झालं की डोक्यावरून फिरणारा हात, मी आहे ना असं म्हणणारा आवाज, हीच खरी संपत्ती असते म्हातारपणाची. पैसा संपतो, प्रतिष्ठा मावळते, पण जोडीदाराची साथ टिकते, तीच आपल्याला जगवते. कधी आपण दोघं गप्प बसून बसतो, ना टीव्ही चालू ना फोन हातात, फक्त एकमेकांच्या डोळ्यात शांततेचा संवाद चालू असतो. त्या क्षणी जाणवते, किती बरे झाले आपण दोघे अजूनही एकत्र आहोत. म्हणूनच म्हणतात, तरुणपणी प्रेम करणे सोपे असते, पण म्हातारपणात एकमेकांना समजून घेणे ही खरी नाती जगण्याची कला असते. वर्षानुवर्षे एकत्र राहिल्यानंतर जोडीदार म्हणजे फक्त व्यक्ती उरत नाही, तो आपल्या श्वासाचा एक भाग बनतो. त्याचे हसणे आपल्याला जगवते, त्याचे रुसणे आपल्याला खटकते आणि त्याचे शांत राहणेही काहीतरी सांगून जाते. म्हातारपण म्हणजे फक्त वय नाही, तो एक भावनिक टप्पा असतो, जिथे आपल्याला सगळ्यात जास्त साथ हवी असते. पण दुर्दैवाने काही लोक त्या वयात एकटे पडतात. जोडीदार आधीच गेल्यामुळे घर मोठं असूनही मन ओसाड वाटते. तेव्हा लक्षात येते, जीवनात संपत्ती नव्हे, संपर्क टिकवणे महत्त्वाचे असते. म्हणून जोपर्यंत आपला जोडीदार आपल्या जवळ आहे तोपर्यंत त्याला वेळ द्या, ऐका, बोला, समजा. कारण म्हातारपणात आपण दोघेच एकमेकांसाठी उरतो.
मुले आणि नातवंडे आपल्याला प्रेम करतात, पण त्यांना वेळ नसतो. जोडीदार मात्र वेळ असताना आपल्या प्रत्येक भावना जपतो. कधी संध्याकाळच्या वेळेस हातात हात घेऊन बसणे, जुनी गाणी ऐकणे, जुने फोटो बघत हसणे, ही छोटी छोटी क्षण जीवनाचे खरे सुख असतात. म्हणून म्हणतात, जर जोडीदाराची साथ असेल तर म्हातारपणी सुंदर वाटते, कारण त्या क्षणी काय उरलंय यापेक्षा कोण उरलाय हे सर्वात महत्त्वाचे ठरते. आणि शेवटी एकच गोष्ट, ज्यांनी आयुष्यभर आपल्या जोडीदाराला माझा म्हणत जपले त्यांना वृद्धापकाळातही आयुष्य आपले वाटते आणि तीच खरी संपत्ती आहे, जोडीदाराची साथ.